Ausa तालुक्यातील खरोसा येथे ग्रामपंचायत अंतर्गत 15व्या वित्त आयोगातून विहिरीचे बांधकाम करण्यात आले होते. मात्र बांधकाम होऊन काही महिन्यातच विहिरीचा काही भाग पडल्याने व विहीर बांधकाम करत असताना मजबूत स्टील न वापरल्याने विहिरीचे बांधकाम पडल्याची तक्रार दिगंबर जाधव यांनी केली आहे. खरोसा गावची लोकसंख्या पाहता गावात पाणी टंचाई प्रखरपणे भासत असताना सरकारच्या माध्यमातून गावाचा पाणी प्रश्न मिटावा यासाठी 15व्या वित्त आयोगातून गुरव तळे येथे विहीर खोदून बांधकाम करण्यात आले. परंतु काही महिन्याच्या काळातच बांधकाम निकृष्ट दर्जाचे झाल्याने विहिरीचा काही भाग पडल्याचं पाहायला मिळाले. सोबतच खरोसा गावातील महादेव मंदिर ते डोके यांच्या घरापर्यंत झालेल्या पेवर ब्लॉक रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असल्याचे तक्रारदार दिगंबर जाधव यांनी सांगितले. सदर तक्रारी अर्जात नमूद केल्याप्रमाणे सर्व निकृष्ट दर्जाच्या कामाची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी मागणी तक्रारदार दिगंबर जाधव यांनी ausa पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांच्याकडे केली आहे. सदर कामाच्या चौकशीला विलंब झाला तर 15 ऑगस्ट रोजी उपोषण करणार असल्याचं तक्रारदार यांनी सांगितले.
खरोसा गावचे एक ग्रामस्थ आहे व आमच्या गावातील 15 युक्त आयोगातील ग्रामपंचायतीने विहीर बांधलेली आहे. गेले 2 वर्ष झालं काम चालू आहे, तरी आमच्या गावासाठी पाण्याची भरपूर वणवण होती. देवाच्या कृपेने पाणी लागलेलं भरपूर आहे, पण कामाची निकृष्ट दर्जामुळे काही भाग पडलेला आहे व या कामाची चौकशी व्हावी म्हणून आम्ही BDO साहेबाला अर्ज दिलेला आहे. त्या अर्जाची चौकशी जर नाही झाली, आम्ही येत्या 15 ऑगस्टला व अंतर्गत गावातील रस्ते याची पाईपलाईन किती खोली काय नाही याची चौकशी जर नाही केली तर आम्ही 15 ऑगस्टला येत्या मी व ग्रामस्थ पंचायत समिती पुढे आंदोलनाला बसणार आहे. गावातील अंतर्गत रस्ते व या विहिरीची पाईपलाईन डोंगरापर्यंत नेलेली आहे, ती काही ठिकाणी अर्धा फूट सुद्धा घातलेली नाही. त्याच्यामुळे पुढे जाऊन फुटण्याचा धोका व फोडण्याचा धोका आहे. त्याच्यामुळे याचं जर प्रशासनाने ही जर घेतलं नाही, दखल जर नाही घेतली तर आम्ही उपोषणाला 15 ऑगस्टला येत्या बसणार आहे.
Loknayak news.